नावाने चांग भले. जय बाळूमामा. रात्रंदिवस मूर्ती होती तुमच्या ध्यानात, होती आमच्या ध्यानात. रात्रंदिवस मूर्ती होती आमच्या ध्यानात, होती आमच्या ध्यानात. बाळूमामांना पाहायचं होतं आमच्या मनात. रात्रंदिवस तुमची मूर्ती होती ध्यानात, तुमची होती ध्यानात. बाळूमामांना जायचं आहे आलं मनात. बाळूमामांना जायचं आहे आलं मनात. बाळूमामांना जाऊ असं वाटलं, देव मामांना जाऊ असं वाटलं. बाळू मामाच येऊन भेटलं हो, बाळू मामाच येऊन भेटलं. आदमापुराला जाऊ असं वाटलं, बाळू मामांना भेटू असं वाटलं. बाळू मामा हो येऊन भेटलं हो, बाळू मामा हो येऊन भेटलं. पंढरीला जाऊ असं वाटलं, पंढरीला जाऊ असं वाटलं. पांडुरंग व येऊन भेटलं हो, पांडुरंग हा येऊन भेटलं. शिर्डीलाही जाऊ असं वाटलं, शिर्डीलाही जाऊ असं वाटलं. साईबाबा व येऊन भेटलं व साईबाबा व येऊन भेटलं. अक्कलकोटला जावं असं वाटलं, अक्कलकोटला जाऊ असं वाटलं. स्वामी समर्थ येऊन भेटलं हो, स्वामी समर्थ येऊन भेटलं. रात्रंदिवस मूर्ती होती तुमची ध्यानात, होती तुमची ध्यानात. तुमच्या पशी येईल वाटलं होत मनात, होत होत मनात. आदमापूरला जाऊ असं वाटलं, बाळू मामा व येऊन भेटलं हो, बाळू मामा होऊन भेटलं. या या जागेचा महिमा, या या जागेचा महिमा. गोकुळ अवतरले रामा, गोकुळ अवतरले रामा. या या जागेचा महिमा, या या जागेचा महिमा. गोकुळ अवतरले रामा, गोकुळ अवतरले रामा. पावन झाले धामा संत बाळू मामा, संत बाळू मामा. या या जागेचा महिमा, या या जागेचा महिमा, गोकुळ अवतरले मामा, गोकुळ अवतरले मामा. राधा गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. माऊली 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 बाळू मामा माऊली, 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 बाळू मामा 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 बाळू मामा. जय जय बाळू मामा देवा, संत सद्गुरु बाळू मामा. जय जय बाळू मामा देवा, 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 सद्गुरु बाळू मामा देवा. जय जय बाळू मामा, जय जय बाळू मामा, जय जय बाळू मामा हो, जय जय बाळू मामा हो, जय जय बाळू मामा, जय जय बाळू मामा, सद्गुरु बाळू मामा, सद्गुरु बाळू मामा, संत बाळू मामा, जय जय बाळू मामा देवा, जय जय बाळू मामा देवा, जय बाळू मामा देवा. राम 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 कृष्ण हरी राम बाळू मामा, जय जय राम बाळू मामा, जय जय राम बाळू मामा, जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय बाळू मामा, जय जय बाळू मामा, जय जय बाळू मामा. शेषावतारी बाळू मामा, सद्गुरु बाळू मामा, शेषावतारी बाळू मामा, सद्गुरु बाळू मामा. जय जय बाळू मामा देवा, जय जय बाळू मामा देवा, जय जय बाळू मामा देवा, जय जय बाळू मामा देवा. भक्तीलाही पावन होत सद्गुरु बाळू मामा. बाळू मामा विठ्ठल विठ्ठल बाळू मामा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. पंढरीचा पांडुरंग बाळू मामा विठ्ठला, आदमापूरचा राजा तो बाळू मामा विठ्ठला. भक्त मनांना पावन होतो बाळू मामा विठ्ठला, भजनातही रंगून जातो बाळू मामा विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम बाळू मामा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, बाळू मामा विठ्ठला. मुक्यालाही वाचा देतो बाळू मामा विठ्ठला, भजनातही रंगून जातो मामा विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. निसर्गाचे चक्र चालते अखंड, चालविता धनी बाळू मामा.
निसर्गाचे चक्र फिरते अखंड, चालविता धनी बाळूमामा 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 बाळूमामा. मुक्यालाही वाचा देतो बाळूमामा विठ्ठला, भक्तीचाही मार्ग देतो बाळूमामा विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, भजनातही रंगून जातो बाळूमामा विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बाळूमामा विठ्ठला. बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामा. बाळूमामा मंदिर बेलमाची, बाळूमामा मंदिर बेलमाची, सातारा जिल्ह्यात वायबगा तालुका. संत बाळूमामा जय जय संत बाळूमामा, सद्गुरु बाळूमामा जय जय बाळूमामा. सातारा या जिल्ह्यात वाईबगा तालुका, सातारा या जिल्ह्यात वाईबगा तालुका, तालुक्याच्या बाजूला चंदनवंदन गडाला, शिवाजी व महाराज महाराजांच्या गडाला, चंदनवंदन गडाला, गडाच्या पायथ्याला, पायथ्याच्या बाजूला त्याच बघा ठिकाण्याला बाळूमामा मंदिर बेलमाची गावात, तुरबाच्या रानात, ज्योतिबाच्या वनात, वडाच्या झाडाला, झाडाच्या सावलीत बाळूमामा रानात, आमच्या बघा गावात बेलमाची गावाला सद्गुरु संत मामा हो. भक्तीला पावन शेळ्या मेंढ्या राखण्याला, भक्तीमध्ये आलाया सेवा भीत चाललिया. जय बाळू मामा हो, संत बाळू मामा हो. बाळू मामा मंदिर बेलमाची गावात, चंदन वंदन गडाला, गडाच्या पायथ्याला, पायथ्याला बघाव ज्योतिबाया ठाणाला, तुरबाच्या रानात बाळूमामा मंदिर बेलमाची गावात, बघा आमच्या रानात भक्तीमध्ये आलाया शेळ्या मेंढ्या राखण्याला, सेवा बघा करून भक्ती आली पाहून, देव बघा आलाया त्या बघा ठिकाण्याला. आज बघा तालुका तालुका, आज या दिनांक दिनांक, आजच्या या वेळेला वेळेला बघा कुठं आहे व बघाव, शेळ्या मेंढ्यांचा बघाव, 16 नंबर पालखी इथनं जाऊन गेली व. अन वाई बघा तालुका, तालुक्याच्या जवळ व्याळी बघा गावात 16 नंबर पालखी. आज बघा दिनांक 18 बघा मेला वो, 18 मे दिनांक दिनांक, 18 मे दिनांक दिनांक, शनिवार दिवसाला दिवसाला आज या बघाव गडीला. 16 नंबर बघाव बघाव, याच बघा ठिकाणी कुटव, वाई बघा तालुक्याच्या जवळ, व्याळी बघा गावात आहे व. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांग भले, बोला बोला बाळूमाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय जय बाळूमामा, जय जय बाळूमामा, जय जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. सर्व भाविक भक्तांना विनंती, हे या ठिकाणी असलेले मंदिर सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यात आणि तालुक्याच्या या ठिकाणी याला भुईंज कारखाना, पाचवड भुईंज कारखाना जवळ साखर कारखाना, भुईंज साखर कारखाना किकली जवळ बेलमाची किंवा या ठिकाणी शिवतर काळंगवाडी रोड जवळ असणारं बेलमाची या गावात बाळूमाच्या मंदिर त्या पण या ठिकाणी आहे. आणि आज मामांची बकरी त्या ठिकाणी 16 नंबर वाईजवळ व्याळी या गावात आहेत. आपल्याला जेवढी माहिती आहे तेवढी आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आम्ही या ठिकाणी सध्या कार्यरत आहे बाळूमामा मंदिर बेलमाची. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांग भले. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. जय बाळू मामा जय जय बाळू मामा जय जय बाळू मामा जय जय बाळू मामा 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 मामा बाळू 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 मामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले चांग भले, पंढरीच्या पांडुरंगाचे चांग भले, आई माक्का देवीचं चांग भले, ज्योतिबाच्या नावाने चांग भले, भैरवनाथाच्या नावाने चांग भले. तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. जय बाळू मामा जय बाळू मामा जय बाळू मामा जय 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 बाळू मामा की जय हो. जय बाळू मामा जय बाळू मामा जय बाळू मामा जय बाळू बाळूमामा जय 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 बाळूमामा. बाळूमामाचं चांग भले, आरसिद्धनाथाचं चांग भले, विठ्ठल बिराचं चांग भले, माया कलाडीचं चांग भले, बाळूमामाचं चांग भले, पंढरीच्या पांडुरंगाचं चांग भलं, आलसीनाथाचं चांग भलं, तुर्बानाथाचं चांग भलं, ज्योतिबा राजाचं चांग भलं, दख्खनच्या राजाचं चांग भलं, मायक्का देवीचं चांग भलं, कानड्या लाडीचं चांग भलं, पंढरीच्या पांडुरंगाचं चांग भलं, चांग भलं चांग भलं, देव बाळूमामा चांग भलं चांग भलं चांग भलं, संत बाळूमामा चांग भलं. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा जय जय बाळूमामा जय श्रीराम जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा.
जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. सर्व भावी भक्तांनी आशीर्वाद द्या. या जागेला चुकला असेल तर आपल्या बुद्धीचा दोष असेल, जे चांगले विचार असतील तर देवाची वाणी अमृत समजून ग्रहण करा. मज या पांबराला तुमच्या सर्वांचा आशीर्वाद द्या. एडी वाकडी सेवा या ठिकाणी सादर केली आणि जेवढे आपण सर्वांनी साथ दिली सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेतो. बाळूमामांच्या चरणी नतमस्तक होतो आणि सर्वांनी दोन शब्द नामस्मरण का होईना संध्याकाळी झोपताना घ्या. सर्व झालेली पापे देवा या ठिकाणी सर्व झालेले काय अडचणी दूर करा. चुकून जर पाप घडलं असेल, चुकून जर वाईट वाकडा शब्द गेला असेल, सर्वांनी माफ करा. आपल्या दिवसभरात यदाकदाचित न चुकत जर काय घडलं असेल तर देवाचं जर सतत नामस्मरण केलं असेल तर ते वाहती गंगा वाहत्या पाण्यात वाहून जातं. सतविचार मनात अंतरात येऊ द्या. चांगली वाणी माझ्या हातनं घडू द्या, चांगले कार्य घडू द्या, चांगलं काम घडू द्या. दुसरा बोध फक्त सर्वांनी ध्यानात घ्या. बाळूमामाच्या नावाने चांग भले. बाळूमामाच्या नावाने चांग भलं. दुसऱ्यांचं चांगलं करा, दुसऱ्यांचं चांगलं करा, आपलं चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. तर चांगलं जरी करता येत नाही निदान वाईट तरी करू नका. शनोशनी करावा हाच विचार, शनोशनी करावा हाच विचार, भक्तीचा सदाचार अंगी बानू, भक्तीचा सदाचार अंगी बानू. शनोशनी हाच करावा विचार, भक्तीचा सदाचार अंगी बानू, भक्तीचा सदाचार अंगी बानू. जया जैसे कर्म तैसे देई फळ, जैसे ज्याचे कर्म देवा तैसे देई ईश्वर फळ. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, संत बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा.